एकच धून, आज तेवीस जून. आजची तारीख ही विशेष आहे. kokan आणि sindhudurgवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक sindhudurg आणि kokanवासियांसाठी, महाराष्ट्र देशावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक जनांसाठी आणि हिंदू धर्माचा अभिमान बाळगणाऱ्या कोट्यावधी मनांसाठी आजची तारीख म्हणजे चैत्रोत्सवाचा, विजयादशमीचा आणि कार्तिक प्रतिपदेचा आनंद सोहळाच आहे. होय, हे खरं आहे. युवक म्हणून महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीत ज्याला स्वतःची धडपड भविष्यातील इतिहासाच्या पानात सुवर्ण अक्षराने लिहायची आहे, त्या प्रत्येकासाठी आजचा दिवस म्हणून आनंदवन भुवनी आहे. आजचा दिवस म्हणजे एक प्रेरणादायी नेतृत्वाचा सन्मान करण्याचा दिवस आहे. नामदार नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वाला कौतुकाचा वर्षाव करण्याचा दिवस आहे. kokanshahi टीमकडून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील सदैव तळपत असलेल्या उद्योन्मुखी नेतृत्वास जन्मदिवसाच्या कोट्यावधी शुभेच्छा. नमस्कार, मी साईनाथ गावकर. नामदार नितेश राणे ही ओळख आता देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघापुरती मर्यादित राहिलेली नाहीये. एका मंत्रिपदानं काय होऊ शकतं हा करिश्मा आता कोकणच्या या समुद्रानं सुरुवातीच्या अवघ्या सहा महिन्यातच साता समुद्रापार नेलाय असं म्हटलं तर ते निश्चितच अतिशयोक्ती होणार नाही. भारत देशाच्या अठ्ठावीस राज्यांपैकी नऊ राज्यांना समुद्र किनारा लाभलाय, पण भारताच्या राजकारणात या नऊ राज्यांपैकी एकट्या महाराष्ट्रानं नामदार नितेश राणे यांच्या नेतृत्वात मागील सहा महिन्यात समुद्र जलसंपत्तीनं आपली ताकद दाखवून दिली. राजकीय, सामाजिक आणि विकासात्मक क्षेत्रात आपल्या ठसठशीत कामगिरीनं महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला नवी दिशा देणारे नितेश राणे हे आज केवळ कोकणच्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासासाठी एक आश्वासक चेहरा बनले. आणि म्हणूनच राष्ट्रीय पातळीसोबतच आज आंतरराष्ट्रीय पातळीवरही नामदार नितेश राणे यांच्या मत्स्य व बंदर विषयक, समुद्र विषयक धोरणाचा विचार आज अवघं जग कुतूहलानं ऐकून घेत आहे. आज महाराष्ट्राचे तडफदार भविष्य म्हणून आणि पुढच्या पिढीतील ताकद म्हणून अवघा महाराष्ट्र आज नितेशजींकडे महाराष्ट्र देशाचं उज्ज्वल भविष्य आणि अतिशय जबाबदारीच्या भूमिकेतून पाहतो. आणि ही जबाबदारी म्हणजे अर्थातच महाराष्ट्राच्या नायक पदाची आहे. पण अर्थात ही आमची भाबडी स्वप्न नाहीये, तर कोकणच्या मातीनं आपल्या सुपुत्रासाठी ओवलेली ही सुवर्णदायी रत्नकांचन माळ आहे.
नितेशजींचा राजकीय प्रवास हा राजयज्ञाच्या अश्वमेधाची ताकद दर्शवतोय. स्वतः माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे यांचे पुत्र असले तरी नितेश राणेंनी आपल्या कार्यकर्तृत्वानं स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. दोन हजार चौदा मध्ये विधानसभेत पदार्पण केल्यानंतर त्यांनी मतदारसंघात केवळ राजकारण नव्हे तर विकासाचाही नवा चेहरा साकारला. दोन हजार एकोणीस पासून भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी पक्षाच्या निष्ठेनं आणि कार्यशैलीनं महाराष्ट्राच्या विकासातील आपली भूमिका अधिक बळकट केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राचं मत्स्य व बंदरे विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यापासून नितेश राणे यांनी अनेक महत्वाचे मत्स्य आणि बंदर विकास खात्याच्या माध्यमातून कोकणच्या मत्स्य व्यवसायाला आणि महाराष्ट्राच्या अर्थकारणाला गती दिली. मच्छीमारांसाठी क्रांतिकारी योजना राबवताना पारंपरिक मच्छीमारांना संरक्षण, विमा व सवलती देणाऱ्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली. नवीन मासळी बंदरे उभारणीसाठी निधी मंजुरी आणि तात्काळ कामं सुरू केली आणि सोबतच मच्छीमारांसाठी आधुनिक बोटी साठवण केंद्र व थंड साखळी यंत्रणा विकसित करण्यात पुढाकार घेत सागरी किनारपट्टीवर आता विकासाचं वादळ निर्माण केलंय. सागरी किनारपट्टीचं महत्व जाणत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्यात सक्षम किनारपट्टी ही संकल्पना विकसित करत एक अभेद्य बळकट ताकद दिली होती. मात्र याच ताकदीचा पडलेला विसर आज नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेत अवघ्या महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. आजपर्यंत रखडलेला kokan किनारपट्टीचा पुनरुज्जीवन आराखडा हा खऱ्या अर्थानं नामदार नितेश राणे यांनी वास्तवात उतरवला. sindhudurg, Ratnagiri, रायगड व ठाणे जिल्ह्यातील बंदरांमध्ये सागरी पर्यटन, सागरी सुरक्षा आणि वाहतूक सुधारणांमध्ये झालेला बदल विलक्षण प्रभावी आहे. कोस्टल रोड, फिशिंग हार्बर आणि जेटींच्या माध्यमातून स्थानिक रोजगार व आर्थिक विकासाला चालना दिली. त्याचवेळी स्मार्ट पोर्ट्स, ग्रीन इनिशिएटिव्ह ही महाराष्ट्राच्या बंदर विकासाला अद्ययावत करणारी यंत्रणा उभी राहते. नितेश राणे हे नेहमी जनतेच्या थेट संपर्कात राहणारा नेता म्हणून ओळखला जातात. कोकणातल्या जनतेच्या समस्या त्यांच्या सढळ भाषेत, स्पष्टवादी भूमिकेतून त्याच स्पष्ट शब्दात विधानसभेत मांडण्याची त्यांची खास शैली आहे. सामान्यांशी संवाद, ऑन ग्राउंड भेटी आणि त्वरित कृती हाच त्यांच्या कार्याचा पाया आहे. आदरणीय दादांप्रमाणे एकाच वेळी प्रशासनाला धारेवर धरताना त्याच प्रशासनाकडून जनकल्याणकारी पर्वाची अंमलबजावणी नितेशजी अगदी लिलया करून घेत आहेत.
मालवण, देवगड, विजयदुर्ग यांसारख्या बंदरांचं पुनरुज्जीवन आणि सागरी पर्यटन आज त्यांच्या भविष्यातील विकासाचा केंद्रबिंदू आहे. स्थानिक अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी त्यांनी बंदरांसोबत इको टुरिझम आणि हेरिटेज टुरिझमलाही चालना दिली आहे. राजकारणात स्पष्ट भाषेतील वक्तव्यांसाठी ओळखले जाणारे नितेश राणे हे आज महाराष्ट्रातील ज्वलंत विषयांवर निर्भीडपणे मत मांडणारे, पण त्याच वेळी आपल्या विभागात अत्यंत अभ्यासू आणि कर्तबगार मंत्री ठरले. ते नवं काही घडवण्याच्या इच्छाशक्तीनं प्रेरित असून सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी आहे या तत्वाशी नामदार नितेश राणे निष्ठावान आहे. होम ग्राउंड म्हणून sindhudurg जिल्ह्याचा विकास करताना पालकमंत्री म्हणून त्यांच्या पुढील पाच वर्षांसाठी संकल्पना त्यांनी स्पष्ट केली आहे. sindhudurgचे पालकमंत्री म्हणून राणे यांनी जिल्ह्याच्या पायाभूत सुविधा, पर्यटन आणि आर्थिक विकासावर भर दिलाय. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी sindhudurg जिल्ह्यासाठी चारशे सव्वीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा प्रारूप विकास आराखडा मंजूर करून घेण्यात त्यांनी यश मिळवलंय. हा निधी प्रभावीपणे खर्च करण्यासाठी नऊ महिन्यांचा कृती आराखडा तयार करण्यात आलाय, ज्यामुळे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच शंभर टक्के निधी खर्च होईल आणि अतिरिक्त निधी मिळवता येईल. नामदार नितेश राणे यांना आज काही माध्यम आणि पुरोगामी पत्रकार केवळ हिंदुत्ववादी नेते म्हणून प्रतिमा तयार करत असताना त्यांची सकल महाराष्ट्राच्या विकासाची भूमिका त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. आज गोहत्या आणि हिंदू धर्मावरील अन्य धर्मियांचं आक्रमण हा आता केवळ मतांचा नव्हे तर घरादारावरील संकटाचा विषय बनलाय. तो विषय तडीला लावतानाचा मराठी तरुणांना व्यवसायात आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याचं त्यांचं व्हिजन कमालीचं आहे. नितेश राणे आज महाराष्ट्राचे मंत्री आहेत, पण तरीही आठवड्यातून kankavli देवगड पुरता मर्यादित न राहता आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात त्यांचा साप्ताहिक दौरा ही राजकारणापेक्षा sindhudurgaतील जनतेला नवसंजीवनी देणारी ठरते. तीन अधिवेशनातच मागच्या अनेक वर्षाचा बॅकलॉग भरून काढताना नामदार नितेश राणे यांनी महाराष्ट्राच्या संपन्न प्रगतीची आखलेली रेष आभाळाला भिडणारी आहे. बोलण्यासारखा आणि लिहिण्यासारखा प्रचंड आहे, कारण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस कामाचा आलेख विस्तारणार हे नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाचं क्षितिज नव्यानं उंचावणार असेल हे निश्चित आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील मच्छीमार बांधव, कोकणातील तरुण, प्रशासनातील अधिकारी, कार्यकर्ते आणि जनसामान्य त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतात.
त्यांच्या नेतृत्वाखाली मत्स्य व बंदर विभाग आणि पालकमंत्री या नात्यानं sindhudurg जिल्हा महाराष्ट्राला नव्या उंचीवर नेईल असा विश्वास सर्वांना. विकास, संवाद आणि लोकहितासाठी सतत झटणाऱ्या नामदार नितेश नारायणराव राणे या विकासाच्या वादळाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोकणशाही टीम कडून पुनश्च एकदा कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.